आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, आज रोजी अर्धापूर शहरामध्ये पाऊस चालू आहे. दीपावली झाल्यानंतर आजही पावसाचा जोर कायमच आहे. यामुळं शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान आहे. पेरणीचे दिवस आहेत, पण पेरणी पाऊस चालू असल्यामुळं पेरणीला पुन्हा विलंबच होणार आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी गेल्या काही दिवसापासून पावसाची थोडी शांतता झाली होती, परंतु कालपासून पुन्हा पाऊस चालू झाल्यामुळे शेतकऱ्यांची तारांबळ उडालेली आहे. ऐन पेरणीच्या दिवसामध्ये ही पाऊस झालेली आहे. शेतामध्ये कुठल्याही प्रकारची मशागत हा शेतकरी करू शकत नाही. आपल्या परिसरामध्ये काय परिस्थिती आहे, प्लीज कमेंट करून सांगावं. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.